तर मी सध्या आलो उपविभागीय अधिकारी कार्यालय, त्याला शिकेल सवरेल लोक SDOचं कार्यालय म्हणतात. त्याच्या पुढे पाहना राजे हो बाबा, अरे निरा बाया पाहना राजे, एकदम म्हाताऱ्या म्हाताऱ्या बाया आहेत, साऱ्या साऱ्या बाया या ठिकाणी पाह्या बाया. आणि पारंपरिक बिचारा आमच्या आदिवासी समाजातले हे वृद्ध लोक, म्हणजे यात जवान कोणीच नाही, फक्त अमोल भाऊ सोडले, ते अमोल भाऊ सावळीतले आहेत, त्याले पाठिंबा द्यासाठी आले. हे सारेच्या सारे जे वृद्ध लोक आहेत मेळघाटातले या ठिकाणी बसले. आता पाहना राजो किती मोठे आहेत, तर अरे इतक्या मोठ्या संख्येत आहेत की जवळपास 100-150च्या वर हे बिचारे सारे लोक बसले. पण त्याने एक पाटी लिहिली आहे वर, तुम्ही जर ते पाटी पाहत असाल तर ते पाटी अशी लिहिली आहे की मेळघाट हमाल वनमजूर विकास संघटना महा उप वनरक्षक वन विभाग प्रादेशिक यांच्या कार्यालयामार्फत केलेल्या कामाच्या वाउचरची नक्कल मिळण्याबाबत. आता नक्कलची काही आपल्याला जशी पाहिजे तशी माहिती नाही. तर हे जे कोणी एक दोन जण बसेल आहेत, आता मला तर मुळात याचा सर्वात मोठा फॉल्ट म्हणजे प्रॉब्लेम येते भाऊ, याला आपली भाषा समजत नाही, त्याची भाषा आपल्यापेक्षा एकदम ऐतिहासिक भाषा आहे. तर आता भाऊ त्याच्यासोबत तुटक मुटक भाषेत आपण बोलायपर्यंत जा विलेकर भाऊ जराशी जागा. बाप्पा धन्यवाद, तुम्ही मला जागा दिली, बाप्पा देव तुम्हाला जागा देव. तर हे भाऊ आहेत, भाऊ कासाठी बसले राजो? सारे म्हातारे म्हातारे लोक आहेत बाबा.
हम अवचार माहिती के लिए बैठा है साहब।
हाँ।
और तो हम 1982 से काम किया, समझ लो 2007 तक के।
कुठं गेलं काम?
ये अपना पहाड़ में से लेके आता, मेलघाट में से अपना यहाँ परतवाड़ा डेपो में खाली करता था माल, ट्रक में।
हाँ। हाँ।
तो ये सरकारी गाड़ी था फॉरेस्ट का।
हाँ।
तो जैसा अभी जो इनने जो मस्टरोल पेमेंट वाले को इनने परमानेंट करा दिया, जो हम अवचार पेमेंट वाले हैं, हमारा तरफ कोई ख्याल ही नहीं किया।
हाँ। हाँ। हाँ।
और जिसने समझ लो कोर्ट में गया, हमारे अंदर के 20 लोग, उनको न्याय मिल गया, समझ लो उनको अड़ी मजूरी मिल गया, रिटायरमेंट लागू हो गया।
हाँ। हाँ।
तो हमारा भी कहना ये है कि जैसा भाई उनको जो लागू हो गया, हमको भी वही सहूलत होना बस।
आता हे जे बोलले आहेत तर तुम्हाला तर समजलं, म्हणजे मलाच तर 50% समजलं का नाही मला मा माहित, पण तुम्हाला समजलं असेल कमेंट करा. एक दादा शिकायला सौर्यात याचं काय म्हणणं आहे सांगा बुवा जरा सर, जसं पाहिजे तसं मला समजलं नाही.
मराठी, हिंदी?
तुम्हाला इंग्रजी काय तरी चालते मला, बोला.
हाँ, मैं धन्यवाद देना चाहता हूँ, इस समय में बोलने का मौका मिला।
हाँ।
और इस समय में हमारे वन मजदूर हमाल जो मेलघाट में कम से कम 1967 से लेकर 90-93 तक का उन्होंने हमाली के काम किए।
हाँ।
82।
82 से। वैसा मैं उनका बेटा हूँ, जो मेरा पिताजी उन्होंने काम किया है और उनके साथीदार साथ में आया हूँ, लेकिन मैं बोलने का मौका मिला है। तो हमारे वन मजदूर जो हमाली काम किया, कम से कम झाड़ काटने से लेकर और वो लोगों ने काटा भी और हमाली भी किया, ट्रक में भी लोड किया। और लोड करने के बाद उन्होंने परतवाड़ा इस जगह में खाली भी किया और वहां पर उनका मजदूरों का मानधन उनको मिलते थे। लेकिन हमने माहिती का अधिकार डाला।
मले असं विचार सांगायचं आहे तुम्हाला की तुम्ही या ठिकाणी उपोषणाला कासाठी बसले आणि तुमची मागणी काय, हे शॉर्टकट मध्ये सांगा जरा 90च्या पॅकात.
औचार.
हमने माहिती का अधिकार डाला था अपना डिवीजन में, लेकिन हमको वाउचर का जो माहिती नहीं मिला, इसलिए हमने यहाँ पर उपोषण करके यहाँ पर हम सभी ने ठेका म्हणजे ठिय्या रखा है। इसलिए हमको जो हमने रखा है, हमारी मांगनी वो पूरा होना चाहिए, वाउचर हमको मिलना चाहिए और हमारा मुआवजा हमको मिलना चाहिए।
तर आता हे जे काय बोलले हे तुम्ही ऐकलं असेल. तर आता काका जरा मागवा ना तुम्ही. तर याच्यात कसं आहे, याच्यात दुभाषिकाचं काम करणारे एक माणूस आहे अमोल भाऊ बोरेकर. यायले तिकडची सारी भाषा समजते आणि या लोकांच्या काय काय प्रॉब्लेम आहेत. अमोल भाऊ, म्हातारा ज्युनियर असं वरूनच पळायला हे तुम्ही सांगा बा एकदम आपल्या चांगल्या भाषेत.
नेमका विषय असा आहे की मेलघाटमध्ये पूर्वी जे वन कटाई होत होती किंवा कोणत्या झाडं पडत होते, हे होत होते, तर फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अंतर्गत तेव्हा सरकारी ट्रकानं हे लोक आपले तिथं वनमजुरी करत होते, हमाली करत होते आणि ते सर्व लाकड भरून आपल्या इथं जो लाकूड आहे, फॉरेस्ट डेपो आहे, तिथं आणून हे लोक गाडीत भरणे आणि गाडीत खाली करणे असा याचा 1967 पासून तर 1982 पासून तर 2007 पर्यंत असा याचा प्रत्येकाचा कालावधी राहिलेला आहे. काही लोक याच्यात 67 मध्ये ते वारले, त्यांचे मुलं इथं बसलेले आहेत, काही 82 वाले इथं आहेत सध्याच्या काळात. तर त्यांची मागणी प्रॉपर एवढीच आहे की त्या काळात ज्या पद्धतीने त्यांचे पगार होत होते, ज्या व्हाउचरनं होत होते, ते त्याचा पुरावा होता. आता आमचे लोक आदिवासी तेव्हा काही एवढे शिकले सवरले, त्यांनी ते व्हाउचर काही ठेवले नाहीत. आणि ते नेमकी मागणी एवढीच आहे की ते जे व्हाउचर होते, ज्या व्हाउचरने यांचे पगार झाले, जो प्रूफ आहे तो प्रूफ फक्त त्यांना मिळाला पाहिजे की जेणेकरून ते उद्या कोर्टात जाऊन किंवा वरिष्ठ कार्यालयाला जाऊन त्यांना जे त्यांच्या मुलांना किंवा त्यांना जे हयात आहेत त्यांना त्याचं बेनिफिट भेटलं पाहिजे, त्यांचा मुआवजा भेटला पाहिजे. त्यासाठी त्यांची नेमकी हे आज आणि त्यांनी ही माहिती मागितली कार्यालय, यांच्यापैकी काही 20 लोकांना ती माहिती मिळाली, ते तिथं लागली आहे, त्यांना त्यांचं बेनिफिट मिळालं आहे. म्हणून फक्त यांची एवढीच रास्त मागणी आहे की बुवा आम्हाला हे व्हाउचर द्या, जेणेकरून आम्ही कोर्टात जाऊन जसे त्या 10-20 लोकांना जे काही भेटलं त्या पद्धतीनं आम्हाला भेटलं पाहिजे, एवढीच त्यांची मागणी आहे.
तर या ठिकाणी हे जे सारे सारे लोक बसेल होते, हे दादाही बोलले, हे भाऊ बोलले, अमोल भाऊ बोलले. अमोल भाऊ काय बोलले ते फक्त माझ्या कानात घुसलं. याचं असं म्हणणं आहे की हे फॉरेस्टले जुन्या काळात हमाली करायचे लोक, काम करत जात, काय जंगल होतं राजू दा, तिथून लाकडं आणत, ते लाकडं या ठिकाणी त्याची कटाई छटाई करून सारं मोकळं करत, चढवायचं काम उतरायचं काम याच्या इकडे होतं. पण यायले त्या टाइमले एक टेम्पररी स्टाफ म्हणून एक वाउचर भेटत होते, वाउचर यायले भेटायला पाहिजे अशा प्रकारची या लोकांची मागणी आहे. कारण हे याचे चेहरे जर तुम्ही पाहिले, सारे लोक असे मेहनती आणि कोणी जसं चेहरा सांगते ना माणूस कशा घरचा, याचे चेहरे सारे गरीब घरचे लोक आहेत. या वाउचरचा फायदा येणाऱ्या कालखंडात याच्या पिढीला व्हायला पाहिजे असं या लोकांचं मागणं. आता SDOच्या पुढे बसल्यात, मतलब हे थंडी पाण्याचे दिवस आहे, वय जर म्हणसाल तर एकही 60त नाही ना, सारे 90च्या आसपासच आहेत.
तर त्याच्यानं येणाऱ्या कालखंडात यायले कोणत्या प्रकारचा न्याय भेटते हा येणारा टाइम सांगेल. पण राजू, मेळघाटातले एवढे मोठे आदिवासी बांधव या ठिकाणी उपोषणाला बसले आणि की नाही, सारेच लक्ष यायच्याच इकडे येऊन राहिले म्हटलं भाऊ म्या.